जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता व्हिडिओची सुरुवात आपण आत्तापासून करतोय. संध्याकाळचे वाजले 7 आणि व्हिडिओची सुरुवात आपण आता करतोय आणि आम्ही चाललोय जरा बंटूला गार्डनमध्ये घेऊन. हे बघा कसा बसलाय गार्डनमध्ये. बंटू हाय कर, हाय. आणि दिदू आहे, दिदूला पण घेऊन चाललोय. ये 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 काढ द्या बरोबर. हा ये खाली ये. ए ती त्याला येऊ द्या. हा ये, त्याला येऊ द्या ना. या. हा ये. हा ये. ये तू इथं. हा, जा परत जा. हा ये बस.
बंटूच्या सँडल संपला.
का बंटू झोक्यात बसलाय. बंटू हाय.
बस थांब आता.
बस झालं बोलतोय.
अरे हळू चल ये. आता कशात बसती? कुठं?
खाली बस.
अरे घाण, सगळे कपडे घाण होते. ये ही खेळ, हे बघ ही माती. ये ये, हे बघ, हे बघ. हा हा येतो. हे बघ, याला पण घ्या खेळायला. हा हे बघ. <laughs> चला मित्रांनो, झालं खेळून झालं. आता बंटू बघा बघ कसा बाहेर निघतोय. पडशील रे. हा हळू उतर. हा चला, खेळून वगैरे झालं. आता बाईक शोधतोय तो आपली. का बाईक कुठं आहे? हा भेटली बाईक, भेटली. ए छी, इथं पण माती खेळतोय काय? हा उतर खाली. अरे अरे अरे.
फिरवली गाडी आणि तिथून मला घ्यायची काय माहिती, तिकडेच दिसले. हा इथं हे बघा, इथेच झोका असायचा आहे.
कैसा है मला? 60 रुपये पाव. दो पाव.
60 रुपये पाव.
ये वाला
मतलब ये पूरा सादा, ये वाले ठंडे हैं जो बर्फ के। ठंडा चाहिए, सादा चाहिए?
ठंडा ही दे दो.
हेलो, आ गया, बहुत गया माला के लिए। चल ठीक है, जा आराम से जा, लेके उधर पे देख, पकड़ लेगा, देख लीजिए इधर पे ब्रिज के नीचे है, कहाँ पकड़ रहे हैं? इधर से जाने तो।
हाँ, कितना है क्या 500? हाँ.
हेलो, किधर है?
बंटूला गार्डन मधून खेळून आणलं घरी आणि हे बघा, येता येता काय काय आणायला. मला बोलतो हे पाहिजेल, ते पाहिजेल. हे बघा, हे बघा.
अरे थांब ना.
त्याची घाय बघा, घाय बघा, नुसतं खायासाठी बघा. <laughs> वॉटरमेलन काय आहे? वॉटरमेलन आहे, मलई आहे, पपई आहे, पायनॅपल आहे, है ना बंटू? कसा खातोय बघा, एकदम माकडासारखा है ना. इथं <laughs> दिदूबाई खोलून देते त्याला आणि दिदूबाईला एक घास देत नाही खायला. हा, का नाही देते? द्यायचं. आणि मोनिकाने काय केलंय जेवण?
छोले, छोले बनवते.
छोले. हे काय मसालाच काढलाय का आताशी?
हा, हे काय छोले शिजवले.
अच्छा, हा. छोले आणि काय?
भटुरे.
हा.
भटुरे, भटुरे.
भटुरे. हा, चला, आज जरा स्पेशल छोले भटुरे. तर बघूया छोले भटुरे खाऊन कसं झालंय ते.
हा
हे बघा.
भटुरे.
हा,
भटुरे का भटुरे?
भटुरे, भटोरे.
भटोरे बघा. मलय. मोनिका, जरा इथून झाडू घे रे, त्याची पायाची माती पडली सगळी. हा, हे बघ, ही घे. हे बघ, ते पॅन्ट काढली ना, सगळी माती माती त्याच्या पॅन्टीतून माती. हे बघ, इथून झाडू घे.
जाऊ.
मग मी खाऊ मलय? हा, एक पीस घेतो हा मी. कसं लागतंय जरा बघू दे. हा, हे बघा. हा, चांगलं आहे.
तुम्हाला एक सांगू का? आणि माझा उद्या पेपर आहे.
हा, एक्झाम आहे.
उद्या इंग्लिशचा पेपर आहे आणि सायन्सचा.
हा.
काय दिले लावते काय माहिती.
Second unit.
हा कसा बघा. हळूहळू हळूहळू खा.
हळूहळू का? माकड आहे माकड. ते हाणू का लागते हाणू?
तर आम्ही खेळून तर आलेलोच आहे आणि जसं तुम्हाला सांगितलेलं की आज युनिक जेवण आहे, छोले भटोरे. हे बघा, छोले इथे आणि इथे भटोरे. बघा.
आणि हे बंटूनी बघा इथं खारकाट टाकले, हे बघा थोडस खाल्लं.
खिचडी.
ये देऊ, ये दे आणि खा खा. त्याला काय बोलतो त्याला, भटोरे आवडले त्याला, तो भटोरे खातोय.
भटोरेला आवडले, टेस्टी लागतात.
टेस्टी आहे जरा तो. हे ऍक्च्युली हे मैद्याचे काय, मैदा नाही, मैदा ना, मैद्याच्या पिठाचं.
हां, मैद्याचे, मैदा. हे प्रॉपरली स्ट्रीट स्टाईल तर नाही झालेलं आहे, पण टेस्टी आहे.
चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया आणि भेटू आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिदूचा उद्या तर उद्या पेपर आहे, पेपर. हा बंटू जो. तर चला मित्रांनो, आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.